आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
सत्यजितने गाडीतच ब्लेझर काढून ठेवलं. शर्टची वरची दोन बटन्स उघडून त्याने स्लीव्ज वर फोल्ड केल्या. फक्त केसातून एक दोन वेळा हात फिरवला तरीही साहेब जबरदस्त हँडसम दिसू लागले. आरशातून दिघ्याने ते पाहिलं. भाऊ, एक बोलू का? हम्म. माई साहेबांनी नेमकं काय घालून तुम्हाला जन्माला घातलं होतं? अहो म्हणजे कसले भारी दिसताय तुम्ही. इथं आम्ही एवढं तोंड हातपाय धुवून पावडर चोपून आलोय तरी तोंडावर फ्रेशनेस येईना, आणि तुम्ही सकाळपासून काम करताय, साधं तोंड सुद्धा धुतलं नाही तरी पण कसले जबराट दिसता राव. म्हणून म्हणलं माई साहेबांनी नेमकं काय खाऊन तुम्हाला जन्म दिलाय. आणि कुठली स्पेशल डिश असेल ना तर तीच डिश तुम्ही वहिनीला पण खाऊ घाला, म्हणजे तुमचं बाळपण तुमच्यासारखंच भारी होईल. अरे रत्ताळ्या, वहिनीला कुठली डिश खायची गरजच नाहीये. बाळ ऑलरेडी भाऊचंच आहे आणि भाऊचं बाळ भाऊवरच जाईल ना. अरे हो रे, मी तर हा विचारच केला नाही. त्यासाठी डोकं असावं लागतं, मगच माणूस विचार करू शकतो. मन्या. हा भाऊ. रम्याचे घरचे कसे आहेत? ठीक आहेत भाऊ.
पण रम्याचं नाव निघताच दोघेही थोडे इमोशनल झाले, कारण त्या तिघांचाही बॉन्ड खरंच चांगला होता. तिघांचा म्हणण्यापेक्षा चौघांचा म्हटलेलं वावगं ठरणार नाही. पण मन्या, दिघ्या आणि रम्या कामानिमित्त जास्त वेळ एकत्र असायचे, त्यामुळे त्यांचं बॉन्डिंग जास्त चांगलं होतं. मन्याने गाडीचा ब्रेक दाबला. फायनली ते सगळे त्यांच्या इच्छित स्थळी पोहोचले. सत्यजित गाडीतून खाली उतरला. दिघ्या पण खाली उतरला. ते दोघे खाली उतरताच मन्याने गाडी पार्किंग एरियाकडे वळवली.
त्याच्या पाठोपाठ शिवा आणि सूर्या पण आले. गाडी पार्क करून सगळे आत गेले. पाटील पुत्रांना बघताच तिथला मॅनेजर लगेच पुढे झाला. नेहमीप्रमाणे जिथे जातील तिथे त्यांना स्पेशल ट्रीटमेंट मिळायची.
You guys enjoy. मला भूक लागली आहे, मी आधी जेवतो. भाऊ, आम्ही तुमच्यासोबतच थांबतो.
दिघ्याचं आणि शिवाचं फार काही पटत नव्हतं. शिवा जे वसकून बोलायचा ते दिघ्याला आवडत नव्हतं, त्यामुळे तो शिवापासून चार हात लांबच राहायचा.
ओके शिवा, सूर्या, पिताना जरा सांभाळून. घरी आता माई आहे हे लक्षात ठेवा.
सत्याने दोघांनाही सूचना दिल्या आणि ते तिघेही तिथून फूड कोर्टकडे निघाले.
शिवादा, चल सुरुवात करू. शुभ काम के लिए देरी क्यों? या सूर्याचं थोबाड इतकं सभ्य आहे ना की समोरच्याला वाटेल किती भोळा पोरगा आहे, पण या भोळ्या चेहऱ्याच्या मागे किती हरामी माणूस लपलाय ना ते फक्त मलाच माहितीये. शिवादा, निदान माझा चेहरा तरी भोळा दिसतो, तू तर आहे पण हरामी आणि दिसतोस पण हरामी. माकड तोंड्या, मला हरामी म्हणतोस? आता तू मला हरामी म्हणालास ना, मग हरामीचा भाऊ हरामीच होईल ना. बाय the way, तू आता माझा गळा सोड. नवीन लग्न झालंय माझं आणि मला इतक्यात मरायचं नाहीये. सूर्या बाळा, नवीन लग्न झालंय ना तुझं, चल आता तुला लग्नाचं गिफ्टच देतो. Welcome sir.
तिथल्या एका बॉयने दोघांनाही अदबीने welcome केलं.
One whisky, one vodka.
दोघांनी आपापल्या फरमाईशी सांगितल्या. तसं त्या बॉयने त्यांच्या ड्रिंक्स बनवून दिल्या. दोघेही तिथल्या मुव्हिंग चेअर्सवर बसून एकावर एक पेग रिचवू लागले. गप्पा रंगत गेल्या, त्यासोबत पेग सुद्धा वाढत गेले. अर्धा पाऊण तास त्यांचं पिणं तसंच सुरू होतं. त्यानंतर मात्र दोघांनाही चढू लागली. सूर्याने प्यायचं थांबवलं, पण शिवा आज थांबणाऱ्यातला नव्हता. तरीही त्याने दोन तीन शॉट लगावलेच आणि डोळ्याची उघडझाप करत सूर्याकडे पाहिलं.
सूर्या, मला सांग, हे किती आहेत रे?
शिवाने चार बोटं सूर्यासमोर पकडली. सूर्या डोळ्यांची उघडझाप करत त्याच्या बोटांकडे बघू लागला. तो स्पष्टपणे बघण्याचा प्रयत्न करत होता, पण एका बोटात त्याला दोन बोटं दिसत होती.
You know what शिवाभाई, हे किती आहेत ना ते बघणाऱ्याच्या नजरेवर अवलंबून आहे. कसं काय रे सूर्या? हे बघ, आता मला तर ही आठ बोटं दिसतायत, पण तुझा हात तर एकच आहे. मग एका हाताला आठ बोटं कशी असतील? हम्म, म्हणजे ती नक्की चार बोटं आहेत. बघ आता, तू या पोराला विचारलं तर तो तुला चारच सांगेल आणि मी आठ सांगेन. पण मी तर जन्मताच हुशार आहे की, मी लॉजिक लावून अगदी बरोबर उत्तर दिलंय. बघ बघ, आहे की नाही मी हुशार?
सूर्या काय बडबडत होता त्याचं त्यालाच कळत नव्हतं.
सूर्या, तुला हे आठ बोटं दिसतायत? हो शिवादा, पण मला तर सोळा दिसतायत. मग तुला माझ्यापेक्षा चार पट चढली आहे, म्हणून तुला एकाचे चार चार दिसतायत. अरे सूर्या, पण मला कधी एवढी चढत नाही रे. मला पण कधी एवढी चढत नाही, कारण I am a strong boy.
दोघे एकमेकांच्या हाताला पकडून चेअरवरून खाली उतरले. दोघेही नशेतच बडबडत क्लबिंग सेक्शनकडे गेले. पण तिथे घुसताच त्यांच्या चेहऱ्यावर भली मोठी स्माईल आली, कारण तिथे बरेच तरुण तरुणी नशेत धुंद होऊन डीजेच्या तालावर नाचत होते.
सूर्या, याला म्हणावं जन्नत. कुठे कुठे आहे जन्नत? हे Jannat, where are you? Myself Suryajit Patil.
अबे ढोपर तोंड्या, जन्नत म्हणजे स्वर्ग. समोर बघ किती भारी भारी पोरी आहेत ते.
शिवाने त्याच्या डोक्यात टपली मारली. तसं सूर्याने डोळ्यांची उघडझाप करत त्या दिशेला पाहिलं, पण त्याला त्याचे डोळे सुद्धा नीट उघडता येत नव्हते. त्यांनी डोळ्यांसमोर हात नेले आणि दोन्ही बोटांनी स्वतःचे डोळे ताणून धरत समोर पाहिलं तर खरंच डान्स फ्लोअरवर सुंदर सुंदर मुली डान्स करत होत्या. काही मुलांसोबत डान्स करत होत्या तर काही ग्रुप करून नाचत होत्या. त्याने त्या दिशेला पाहिलं आणि मग तसेच डोळे ताणत शिवाकडे पाहिलं.
You are a bad boy. विसरू नको शिवादा, आपण आता मॅरिड आहोत आणि असं लग्न झालेलं असताना दुसऱ्या स्त्रीकडे बघणं is very bad manners. अच्छा, असं बघणं चांगलं नसतं का? हो शिवादा, आता तुझं लग्न झालंय, तू दुसऱ्या स्त्रीकडे बघू शकत नाही. तू फक्त माझ्याकडे बघ. Look at me. ठीक आहे सूर्या, मी नाही बघणार, मी डायरेक्ट हात लावून येतो.
शिवा लडखडत लडखडत स्टेजवर जाऊन पोहोचला, पण तिथे जाताच त्याचा तोल गेला. तसा तो डायरेक्ट काही मुलींच्या अंगावर गेला. त्या तिघी चौघी जणींनी एकाच वेळी त्याला पकडलं.
खरा हरामी तर हा शिवादाच आहे. थांब, आता मी तर तुला दाखवतोच.
सूर्याने स्वतःचे खिसे चाचपडायला सुरुवात केली. बराच वेळ शोधाशोध केल्यानंतर त्याला त्याचा मोबाईल सापडला. तसं त्याने कॅमेरा ऑन करून मोबाईल समोर पकडला आणि शिवाचा व्हिडिओ शूट करू लागला.
सॉरी बे, ते थोडा तोल गेला माझा.
It's okay.
Generally माझा तोल जात नाही, फक्त जेव्हा सुंदर मुली बघतो ना तेव्हाच माझा तोल जातो.
डान्स करणार माझ्यासोबत?
ऑफकोर्स. इतक्या सुंदर मुलीला जर मी नकार दिला तर मला नरकात सुद्धा जागा मिळणार नाही. शिवादा, ती तर तुला आता तशी पण मिळणार नाहीये.
सूर्याने व्हिडिओ थोडा झूम केला. मग शिवा त्या मुलीसोबत डान्स करू लागला.
तिच्यासोबत डान्स करण्याच्या नादात तो हे सुद्धा विसरून गेलाय की आता तो सूर्याला सोबत घेऊन तिथे आलाय. एक झाली की दुसरी, दुसरी झाली की तिसरी, असं करत करत त्याने त्या ग्रुपमधल्या सगळ्या मुलींसोबत डान्स केला. डान्स करता करता त्यातल्या एका मुलीने त्याच्या गालावर ओठ टेकवले. तसं इकडे सूर्याचे डोळेच मोठे झाले. Excuse me, can I dance with you? अचानक सूर्याच्या कानावर आवाज पडला. त्याने हातातला फोन खाली घेतला आणि त्या दिशेला पाहिलं तर त्याच्या समोर एक गोरी पान मुलगी उभी होती.
सॉरी सिस्टर, माझ्या पायाच्या हार्टबीट्स थोड्या स्किप झाल्यात, त्यामुळे डॉक्टरांनी मला डान्स करायला नकार दिलाय.
ती मुलगी तो थोडा वेड्या असल्यासारखा त्याच्याकडे बघू लागली. एकतर तो तिला सिस्टर म्हणाल्याचं बघून तिच्या डोक्यात तिडीक गेली होती. तिने वैतागलेल्या नजरेने त्याच्याकडे पाहिलं आणि पाय आपटतच तिथून निघून गेली. इकडे आता ती मुलगी शिवाच्या गळ्यात हात गुंफून त्याच्या जवळ गेली. शिवाला इतकी चढली होती की तो त्याच्या सेन्समध्येच राहिला नव्हता. डान्स करता करता ती मुलगी शिवाच्या एकदम जवळ गेली. हळूहळू त्याला किस करण्यासाठी पुढे झुकू लागली आणि नेमकं हे सूर्याने पाहिलं. तसा त्याने डोक्याला हात लावला.
चुकून जर हे भाईने पाहिलं ना तर तो उभ्या जन्मात आम्हाला क्लबमध्ये पाय ठेवू द्यायचा नाही.
सूर्या पटापट चालतच त्या दोघांच्या दिशेने आला. इकडे ती मुलगी सुद्धा हळूहळू शिवाच्या दिशेने जात होती. शिवा पण डोळ्यांची उघडझाप करत तिच्याकडे बघत होता. क्षणभरासाठी तर त्याला त्या मुलीमध्ये तारा दिसली. तशी त्याच्या चेहऱ्यावर स्माईल आली.
I love you babe,
तो त्या मुलीला तारा समजून म्हणाला. तशा त्या मुलीच्या चेहऱ्यावर स्माईल आली. पण अचानक सूर्या वाऱ्याच्या वेगाने आला आणि दोन्ही हाताने शिवाला ढकलून दिलं. या सगळ्यात त्याचा पण तोल गेला आणि तो शिवाच्या अंगावर पडला. त्याला ढकलल्यामुळे त्या मुलीचाही तोल गेला. तिची हिल मुडपली तशी ती धाडकन खाली आपटली.
अबे कुत्र्या, लागलं की मला.
शिवा हाताच्या कोपऱ्याला चोळत चोळत उठून बसला. सूर्या पण डोक्याला चोळतच उठून बसला. खाली पडल्यामुळे त्याच्या डोक्याला लागलं. तिला खाली पडलेलं बघून तिच्या मैत्रिणी लगेच तिच्या जवळ आल्या आणि त्यांनी तिला हात देऊन उठवलं. त्या दोघांकडे रागात बघत ती मुलगी तशीच निघून गेली. त्या दोघांना असं खाली पडलेलं बघून तिथल्या काही मुलांना वाटलं की ते मारामारी करतायत. त्यातल्याच एका मुलाने सूर्याच्या कॉलरला पकडत त्याला उठवलं आणि जेव्हा हे शिवाने पाहिलं तेव्हा मात्र त्याच्या डोळ्यात जाळ उतरला.
ए, कॉलर सोड त्याची, नाहीतर जेवायला हा जागेवर राहणार नाही तुझा. बारका भाऊ आहे तो माझा, चल सोड.
तसं त्या मुलाने सूर्याला सोडलं.
ए विक्रम, सोड त्याला, पाटील ब्रदर्स आहेत ते.
त्याच्या ग्रुपमधला एक मुलगा लगेच पुढे आला. त्याने शिवा आणि सूर्याला ओळखलं होतं. त्या मुलाने सूर्याला सोडलं तसे ते तिथून निघून गेले.
अहो, तू ना खूप गोड आहेस. तुझ्या तोंडून बारका भाऊ ऐकायला जाम भारी वाटतं मला. हे माकडा, चल बाजूला हो, उगाची इज्जत नको घालू माझी. हे बरं आहे, मगाशी त्या ओळख ना पाळख पोरी बरोबर चुम्मा चुम्मा करत होतास, तेव्हा नाही तुझी इज्जत गेली, आणि भावाने साधी मिठी काय मारली तर लगेच इज्जत गेली तुझी. अरे हो रे, ती पोरगी मला किस करत होती आणि मला वाटलं की ती तारा आहे. वहिनी इथे असती ना तर आतापर्यंत तुझ्या हाडांचं पार्सल करून तिने पाटील वाड्यात पोच पण केलं असतं. कुठे ते दोघं? शोधा त्यांना.
जेवण करता करता सत्यजित मण्या आणि दिघ्याने सुद्धा थोडी थोडी घेतली होती, पण तिघेही बऱ्यापैकी शुद्धीवर होते. त्या दोघांना शोधत शोधत हे तिघे क्लबमध्ये पोहोचले. पण समोरचा नजारा बघून सत्यजितने डोक्याला हात लावला, कारण समोर शिवा आणि सूर्या दोघे मिळून कपल डान्स करत होते. शिवाने सूर्याला गोल गोल फिरवलं आणि फिरतच तो स्टेजच्या खाली उतरला.
तरी सांगून गेलो होतो या मूर्खांना कमी प्या म्हणून, पण ऐकतील तर शपथ.
सत्या मनातच चिडत होता. त्याने दिघ्या आणि मन्याला इशारा केला. तसं ते दोघेही या दोघांना आणण्यासाठी पुढे गेले. दिघ्याने सूर्याला पकडलं आणि मन्याने शिवाला.
तुम्ही यांना गाडीत बसवा, मी बिल पे करून आलो.
तसे ते दोघेही या दोघांना घेऊन तिथून निघून गेले. दोघेही बरेच नशेत बुडाले होते आणि बरंच काही बरचळत होते. सत्यजितने दोघांचं बिल पे केलं आणि तो तिथून निघणारच होता. तितक्यात एका मुलीने त्याला थांबवलं. Hey handsome, may I dance with you?
Not interested.
त्या मुलीला बाजूला करून तो तिथून निघून गेला.
मन्या, तुम्ही ती गाडी घेऊन घरी जा, मी या दोघांना घेऊन घरी जातो.
सत्यजित ड्रायव्हिंग सीटवर बसला. मन्याने दोघांनाही पाठी बसवलं होतं. दोघेही सीटला टेकून बसले होते. मध्येच बडबडायचे आणि परत शांत बसायचे.
नाही भाऊ, आम्ही तुम्हाला एकटं सोडू शकत नाही. ठीक आहे मग दिग्या, तू माझ्यासोबत ये आणि मन्या, तू ती गाडी घेऊन आमच्या मागे ये. घरी गेल्यावर तसंही या दोघांना घरात न्यायला मला तुमची गरज पडेलच. माईने यांना असं पाहिलं ना तर फुक्कटचा तमाशा होईल. ठीक आहे भाऊ. भाऊ, गाडी मी चालवतो, तुम्ही त्या दोघांकडे बघा.
सत्यजित ड्रायव्हिंग सीटवरून उठला. तो त्या दोघांसोबत पाठी जाऊन बसला. दिघ्याने गाडी सुरू केली आणि ते घराच्या दिशेने निघाले. पाठोपाठ मण्याची गाडी सुद्धा त्यांना फॉलो करू लागली.